नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक 20 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, सध्या कुठल्या जिल्ह्यामध्ये कापसाला काय बाजारभाव निघाला, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओतून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आलेला कापूस बाजारभाव अमरावती बाजार समिती आवक 90 क्विंटलपर्यंत कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7575 रुपये आणि सर्वसाधारण दर 7287 रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये. त्यानंतर वडवणी आवक आहे या ठिकाणी 57 क्विंटल, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर 7650 रुपये. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 480 क्विंटल, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर जामनेर कापूस हायब्रिड आवक 73 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7650 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल आवक आहे मित्रांनो 88 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 8194 रुपये आणि सर्वसाधारण दर 7897 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस आहे लोकल आवक 1200 क्विंटल, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 7950 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 7750. त्यानंतर वरोरा कापूस लोकल आवक 1046 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल आवक 375 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत यवतमाळ जिल्हा आवक फक्त 2 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल नागपूर जिल्हा आवक 185 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7100. हिंगणघाट कापूस आवक आहे 5500 क्विंटल. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7905 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.